स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आजचा ब्लॉग आपला होणार आहे बाप्पाजवळ गणपती बघायला चाललो आम्ही गावातले. तर तुम्हाला धावतो आणि यावर्षी लय मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे, तर जिथं जेवढं कॅप्चर होईल तेवढं पूर्ण कॅप्चर करा आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये सर्वच दिसत. चला, आता जेवून घेतो पटापट आणि मग जेवून घेऊ, मग गल्लीत जाऊ, मग डायरेक्ट निघू आपण पायी पायी. तर चला, ब्लॉगला कंटिन्यू राहा. ब्लॉग फुल इंटरेस्टिंग होणार आहे आजचा ब्लॉग, तर नक्की पूर्ण बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपले पूर्ण ब्लॉग तुम्हाला दिसतील. आणि पहिले पण ब्लॉग टाकले दोन तीन, ते पण बघा. चला, भेटू आपण डायरेक्ट जाताना. काय आता आम्ही फायनली निघलोय घराच्या बाहेर, तर रस्त्याला लागलोय, तर बघू कुठं जायचं. तर आज भूताच्या इथं बी जायचं, तिथं गर्दी जर राहिली तर मग बघू, जाता आलं तर जाऊ, नाही तर मग रिवर्स होऊ तिथून आपण दुसरीकडं कुठं जाऊ. दोन तीन ठिकाणी जाऊ आज. काल गेलो पण काल ब्लॉग शूट झाला नाही, कारण की चार्जिंग पण नव्हती आणि कपडे बी चांगले नव्हते. तर चला, आज जाऊ आपण.
अग्नी उग्नी चालू आहे भाई, चला.
जायचं का तिथं? चला.
नाही रे, इथं अग्नी चालली रे.
इथं आहे रे, काल नव्हता ना रे पण.
हो रे.
जोरात आहे. चला, जाऊ आपण तिकडं, मग बघू. तर गाईज, बघू शकता गर्दी किती गावामध्ये आज, पुरी मागपर्यंत गर्दी. तर चला बघू आज शक्य आहे का नाही. बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे आज. चला, जाऊ आपण पुढं. गर्दी गाईज, गर्दीच संपत नाही. आज रविवार आहे आणि त्याच्यात वरून.
साई लाईन इथूनच सुरू आहे.
गाईज, भूताच्या इथं गर्दी बघू शकता, पूर्ण लाईन लागली तिकडं.
वाद घालण्याचा प्रयत्न केला तर माझ्या बाईकवर पोलिसांच्या ताब्यात दिलं जाईल. सर्व पोलीस बांधवांना विनंती आहे, कृपया करून इकडे यायचे त्यांनी.
शकता एवढी गर्दी नाही इथं, तर काय शक्य नाही मध्ये जाणं. बघू, जाता आलं तर जाऊ, नाही तर मग दुसरीकडे जाऊ आपण कुठेतरी. गर्दी इतकी ना तर काही खबर नाही.
सर्वात जास्त लांब गेलेली तिथं महात्माजीच्या पुढे गेली दिलीप दूध डेअरीपर्यंत.
तर गाईज, मागचा शूट तर काही झाला नाही, कारण की लय गर्दी, तिथं जाणं शक्य नाही. आता दुसरीकडे चाललोय आम्ही, बघू तिकडं जाऊ, तिकडं होतं का काही जुगाड. चला, जाऊ तिकडं तर जाऊ. तर चला, इथं काय बघू, इथला विषय काय आहे. इथं तर गर्दी नाही आहे, मग बघू. ए बच्चा गँग.
विराट तू, विशाल तू, कधी गणेश गोजिरा, अनादि तू, अनंत तू, किती अन गौरीच्या नंदन बाप्पा तुला रे, नाद घुमतो दाही दिशा रे, मंगल.
तर चला फोटोशूट बीट करतोय आता इथं मस्त. बघू किती वेळ लागतो आणि मग तिथून डायरेक्ट पुढे जाऊ आपण दुसऱ्या ठिकाणी. इथं आपला उंदीर मामा आहे. फायनली आता बाजूच्या इथून निघलोय आपण. तर आता बघू तिकडे जाऊ पुढच्या ठिकाणी. तिकडे बघू, तिकडं पण मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे. तिकडे जाऊ, तिकडे बघू तिकडं कशा मूर्त्या आहे. फोटो बिटो शूट करू तिकडं पण आपण थोडा वेळ आणि मग बघू घरी जाऊ. थोडं 2-3 गणपती फिरू अजून आणि मग घरी जाऊ आपण. गर्दी तर एवढी ना तर काय सांगू तुम्हाला, पुरी खतरनाक गर्दी आहे डायरेक्ट. अरे शूट मला आठवलं नाही पहिले, मस्त भारी आला म्हणे घोडा घोडा. एवढी गर्दी ना तर काय सांगू तुम्हाला, पूर्ण डायरेक्ट जाम होऊन जाते. ते बाजूच्या गल्लीत आलो म्हणून इथं बारीक बारीक वय म्हणून गर्दी नाही एवढी. तर चला डायरेक्ट जाऊ तिकडं आपण. तर चला काय आता आम्ही अमरनगरकडे आलोय, म्हणजे खंडेराव बाजारचा पुढचा स्टॉप.
अमरनगर, अमरनगर 12 पत्थर,
तर चला तिथला गणपती भाऊ कसा आहे.
आग्रा रोडचा महाराजा.
तर इकडं बोळीत बी राहायचं ना, काही याद राहायचं नाही.
नाही रे, इकडं का ते बांधले
मागं आहे तो, मागं आहे ते नाही का रे आपण ते वेल बिल होते बाय.
मागच्या साईडला रे, बॅक साईड
चला तिकडं, चला इथं अमरनगरचा गणपती आहे, जाऊ मध्ये आपण बघू. कोण कोण आहे तो? काय
याच्यात एक वाईटमध्ये आणि एक याच्यात फोटो घेऊ पेजला सोडायला.
चला फोटो काढून घेऊ मग आपण करू शूट. इथला पण गणपती झाला एक्सप्लोर. तर जाऊ पुढचा गणपती बघू कसा आहे खंडेराव मंदिर कडचा. गाईज गर्दी बघू शकता, खाटू श्यामांचा आहे तिथं. तर गर्दी एवढी ना तर जायला जागाच नाही डायरेक्ट मध्ये. तर बघू आपण आता दुसरीकडे जाऊ, दुसऱ्या ठिकाणी बघू काय विषय.
तर बघू इथलं डेकोरेशन काय तर थोड्या वेळ बघू. चालू झालं लवकर तर मग ते पण धावतो तुम्हाला. आणि गर्दी एवढी ना तर.
समस्त गणेश भक्तांचे
आणि इकडं गणपती बाप्पा आहे.
स्वागत. लवकरच सुरू होणार आहे.
चला बघू आपलं डेकोरेशन कसं आहे तर.
अरे बाप रे, हे काय इतकं मोठं मधाचं पोळं! अरे वा, आज तर मजाच झाली. एवढं मोठं पोळं जर मी एकट्यानं काढलं तर ते विकून किती पैका मिळेल. चल, हे काढूनच घेतो. अरे पण आधी घोंगडी पांघरून घेतो, नाहीतर मीच मारायचो. ओ श्याम्या, अरे इकडे ये लवकर ये.
काय रे, काय झालं?
अरे हे पाय ना, अरे मला वाटलं ते वर एवढं मोठं मधाचं पोळं आहे.
अरे आपण एक काम करू, ही गोष्ट सर्व गावाला सांगू. गावात नक्की कुणाला ठाऊकच असेल ही देवी इथे आली कशी.
अरे थांब, याचं उत्तर मार्तंड ऋषींना नक्की माहीत असेल बघ. आपण त्यांनाच बोलावून घेऊ.
अरे हो, चल.
आमच्याकडून काही चुकी झाली असेल तर क्षमा असेल, पण ही तेजस्वी मूर्ती कोणाची आणि एवढ्या उंच डोंगरावर कशी प्रकट झाली बरं?
बालका, ही माता पार्वतीच्या अंशातून निर्माण झालेली या सातपुड्याच्या डोंगरात विश्रांती करण्यासाठी आणि भक्तांच्या दुःख, कष्ट आणि अडचणी दूर करण्यासाठी प्रकटली आहे. ही आदिशक्ती अंबा माता श्री सप्तशृंगी माता आहे.
ब्रह्मदेवा, प्रणाम प्रभू. मी आपला परमभक्त महिषासूर. मला आपल्या चरणी अशा प्रकारे महिषासुरानं ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न केलं आणि त्यांच्याकडून एक वरदान मिळवून घेतले की या पृथ्वी तलावर कुठलेही देव
वध माझा अमर आहे मी, माझा वध करशील तू?
तर काही सर्व गर्दी निघली आता. मस्त होतं देवीचं डेकोरेशन होतं. तर चला आता जाऊ दुसरीकडे. अय समोर चालता का? कुठे गेला तो? हा, चला इथलं डेकोरेशन पाहिलं, देवीचं डेकोरेशन होतं. आता जाऊ दुसरीकडे जाऊ आपण. बरं कुठे आहे गणपती इथं? चला जाऊ दुसरीकडं, इथले बी गणपती बघू आपण तर कसे आहे काय. आणि या वर्षी लय मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे धुळ्यामध्ये. तर शेवटच्या दिवशी बघू आता डीजेचा काय, डीजे लावायची परवानगी तर नाही दिली, पण झाली तर तो पण ब्लॉग येईल आपला शक्य झालं तर, कारण की त्या दिवशी मोबाईल राहत नाही सोबत. शक्य झालं तर तो पण ब्लॉग टाकू आपण. चला जाऊ दुसऱ्या ठिकाणी आता, कोणत्या तरी गणपतीकडं बघू इकडं कुठं आहे. चला या गल्लीतला गणपती बघू आपण. SS वाला बाउन्सर आहे रे.
याच्यात मागा लाल बागचा भाई मग.
तर चला इथला गणपती बघू, एकच नंबर क्लास मूर्ती आहे.
आता दर्शन झाले, आता दुसरीकडे जाऊ आपण. एकच नंबर मूर्ती होती, फुल क्लास होती. चला जाऊ.
शुभनयना.
बघू, इथं पण एक गणपती आहे इथं.
एक साधा पण तेजस्वी सोनार.
तर चला बघू कसा गणपती.
त्याच्या कपाळावर टिळा आहे आणि त्याच्या हातात सोन्याचं काम करणारं बारीक हत्यार आहे. हा बाप्पा आपल्याला सोनार रूपातून सांगू इच्छितो की कला म्हणजे भक्ती आहे, श्रम म्हणजे साधना आहे. गणेशोत्सव म्हणजे फक्त फटाके, रोषणाई आणि गाणी नव्हे, परंतु गणेशोत्सव म्हणजे संस्कृती जपणं, परंपरा सांगणं आणि श्रमाला मान.
अभिनंदन, अभिनंदन, सर्वांचे अभिनंदन. हो हो, अभिनंदन, पण तुझेही डबल अभिनंदन.
चला काही इथलं डेकोरेशन बघू आणि इथून डायरेक्ट घरी जाऊ मग आपण.
5 वर्ष आम्ही कितीतरी वेळा तुझ्या तोंडून ऐकतोय. एकदा की
ठरले आहे. चला, आता ते प्राप्त करूनच भेटूया.
हो, बरोबर बोलतोय, पण आता पुढचे वर्ष आयुष्याला कलाटणी देणारे आहे. त्यामुळे गेली 5 वर्ष ज्या गोष्टीच्या प्रतीक्षेत आपण होतो ती गोष्टही बंधू भगिनींनो, पाहिलं? एका बाजूला ज्यांनी ध्येय निश्चित केलं नाही त्यांची अवस्था आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी सर्वस्व पणाला लावून आपलं स्वप्न पूर्ण केलं ते.
तिथं काय एवढी मजा नाही वाटली. आता इकडं फक्त गणपती बाप्पा आहे. आता डायरेक्ट घरी जाऊ आपण. लय फिरलं गेलंय पाय पाय. चला जाऊ, बघू पुढं गणपती जाऊ. काही इथली मूर्ती बघा, एकच नंबर, दगडूशेठ.
साई, कुठं चालला? एक तर घे.
गणपती मस्त होता. आता एक इथं एक आहे, इथला पण धावतो आणि मग डायरेक्ट घरी जाऊ आपण. आज लय फिरल्या गेलंय, पायांची पुरी वाट लागली आणि ब्लॉग तर काही मोठा झालाय आजचा आपला. बघू, लालबागच्या राजासारखा आहे बघा. काय डेकोरेशन?
आता गेले बघ कलाकार.
अरे भाऊ, तर चला उद्या आलो तर इथलं डेकोरेशन पण बघू आपण. आणि चला आता डायरेक्ट घरी जाऊ, कारण की पुरा पायाची वाट लागली आणि गल्लीत थोडी मीटिंग पण आहे, तर ती आपण करू. आजचा ब्लॉग इथं एंड करतोय. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच आपले पूर्ण ब्लॉग तुमच्यापर्यंत येतील. चला आजचा ब्लॉग इथे एंड करतोय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.